सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सरसकट वसतिगृह मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज विद्यापीठात चिखल आंदोलन केलं जात आहे. N S U I, A S P, D A P S A, S S D आणि एम आर पी या विद्यार्थी संघटनांनी एकत्र येत भर पावसात आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. विद्यार्थ्यांनी चिखलात बसत हातात फलक घेत प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात आवाज उठवलाय. विद्यापीठ प्रशासनाच्या दुर्लक्षतेमुळे विद्यार्थ्यांना हॉस्टेलसाठी दररोज भटकंती करावी लागते असा आरोपही यावेळी करण्यात आलाय. आंदोलनकर्त्यांनी सांगितलं की विद्यापीठातील वसतिगृहांची दुरावस्था, प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची हॉस्टेलमध्ये गोंधळलेली स्थिती आणि पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या अडचणी लक्षात घेता वसतिगृह व्यवस्थापनात तातडीने सुधारणा करणे अत्यावश्यक आहे. भर पावसातही विद्यार्थ्यांचा लढा सुरूच आहे आणि प्रशासनाने जर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.
हक्काचा नाही कुणाच्या बापाचं. अरे वसतिगृह आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.